Marathi Manthan चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा.
नमस्कार, Marathi Manthan चॅनलमध्ये आपले स्वागत. आज आपण ज्ञानेश्वरीचा चौथा अध्याय मराठीमध्ये पाहूयात. श्री गणेशाय नमः. ज्ञानेश्वरी अध्याय चौथा. या अध्यायामध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी उपासना कांडास सुरुवात केली आहे. मागच्या अध्यायामध्ये आपण पाहिलं की निष्काम कर्मयोग म्हणजे काय याबद्दल ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्याला सांगितले. भगवान कृष्ण म्हणतात, अर्जुना, तू मला खूप प्रिय आहेस, तू माझा भक्त व सखा आहेस, म्हणून या युद्धाच्या प्रसंगी मी तुला तुझा गोंधळ दूर करण्यासाठी काही गोष्टी सांगणार आहे. तू हा कर्ममार्ग मागे विवस्वानाला सांगितला. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, तुझे व माझे मागे पुष्कळ जन्म होऊन गेले, परंतु माझे अवतार मला आठवतात, तुला मात्र तुझे अवतार आठवत नाहीत, कारण मी जन्म मरण रहित आहे. मी हे जे जन्म घेतो, ही जी क्रिया आहे ती मायेमुळे भासते व त्यालाच आपण मानव माझा जन्म वगैरे म्हणतो. अनेक जन्म घेण्याचे कारण एकच आहे, ते म्हणजे सर्व धर्मांचे रक्षण करणे, आणि हे माझे कर्तव्य आहे. कारण जेव्हा जेव्हा सर्वत्र अधर्म प्रभाव होतो तेव्हा प्रकृतीच्या साहाय्याने मी अवतार घेतो आणि धर्माची स्थापना करतो व अधर्माचा नाश करून या मानवजातीला आनंद देतो आणि ज्ञानाला उजाळा आणून धर्म आणि व्यवहार यांची सांगड घालून देतो. तसा मी अकर्ता, उपभोक्ता, असंसारी आहे. या पृथ्वीवरील सर्व माणसे देवावर प्रेम करतात, त्यांच्या बुद्धीप्रमाणे देवामध्येच भेद आणतात. उच्च नीच, चांगला वाईट असा भेद लादतात आणि भिन्न भिन्न देवता कल्पून त्यांची उपासना करतात. त्या उपासनांचे त्यांना फळही मिळते, पण ते फळ त्या उपासनेचे असते. उपासित देवता फल देत नाहीत आणि या सर्व उपासनेकडे फक्त आणि फक्त साक्षी रूपाने मीच पाहत असतो. प्रत्येक उपासना ही भावनेनुसार असते. प्राण्यांचे कर्म त्यांच्यात असलेल्या त्रिगुणांचे मिश्रणाने होत असतात, परंतु स्वधर्माचे सामर्थ्य अत्यंत व बुद्धिवंतांनाही असतेच असे नाही, तेही घोटाळ्यात पडतात. यामुळेच कर्म, अकर्म, विकर्म यांच्यामध्ये योग्य निवड करून ती समजून घेऊन ज्ञानी तत्वदर्शी पुरुषाजवळ जाऊन त्यांना शरण जाऊन त्यांची अगवरता सेवा करावी. ते प्रसन्न झाल्यावर विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर देतात, त्यास ज्ञान उपदेश म्हणतात. हे ज्ञान निस्सीम, सात्विक, श्रद्धा संपन्न पुरुषालाच प्राप्त होते. ते अविचारी, अविश्वासी, कर्तृत्ववान, संशयी पुरुषाला मात्र प्राप्त होत नाही. आणि एकदा का ते आत्मश्रेष्ठ ज्ञान प्राप्त झाले म्हणजे संचित कर्माचा दाह होतो आणि प्रारब्ध त्याचे दिव्य दृष्टीने नाश झालेले असते. कर्मबंधनाचा त्यावर काहीच परिणाम होत नाही.
लोकदृष्टीने मात्र त्यांना प्रारब्ध भोग हा भोगूनच संपवावा लागतो आणि यामध्येच संपूर्ण कर्म वैरागादी यांची समाप्ती होते. अशा भाषे अशा पद्धतीने भगवंत अर्जुनाला समजावून सांगतात. हे अर्जुना, तू निसंशय होऊन निष्काम कर्मरूपी ज्ञानयज्ञच कर. तू निष्काम कर्मरूपी ज्ञानयज्ञच कर आणि परममोक्षाची प्राप्ती करून घे. असे सर्व सांगून भगवंतांनी चौथा अध्याय संपवला, असे ज्ञानेश्वर महाराज सांगतात. हरिओम.